नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या या पक्षातून त्या पक्षात जाणाऱ्यांची संख्या वाढली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून नुकताच कोल्हापूरला भाजपाला जोरदार धक्का दिला आहे. आता शरद पवार गटाने भाजपाला पुन्हा धक्का दिला. यावेळी पुण्यातील महत्त्वाच्या मतदारसंघ वडगाव शेरी येथील भाजपाच्या नेत्यांनी तुतारी हाती घेतल्याचं जाहीर केलं. पुण्यात सध्या गणेश उत्सवाची धूम आहे, तर गणेश उत्सवाच्या पहिल्याच दिवशी भाजप नेते आणि माजी आमदार बापूसाहेब पठारे यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत तुतारी हाती घेण्याचं जाहीर करत विधानसभा निवडणुकीत तुतारीला मतदान करा असं आवाहनही केलं. पुढील महिन्याच्या अखेरच्या विधानसभा निवडणूक जाहीर होण्याची शक्यता असल्याचं भाजप नेते अशोक चव्हाण यांनी मराठवाडा दौऱ्यात म्हटले. त्यामुळे आता निवडणूक जाहीर नसली तरी प्रचाराला मात्र सुरुवात झाली. माजी आमदार बापूसाहेब पठारे यांनी वडगाव शेरी मतदारसंघात तुतारीचा प्रचार सुरू केला आहे. येथे अजित पवार गटाचे सुनील टिंगरे आमदार आहेत, तर महायुतीच्या प्राथमिक सूत्रानुसार ज्यांच्या ताब्यात तो मतदारसंघ आहे तो त्यांच्या पक्षाला दिला जाईल असं ठरवण्यात येत आहे. त्यामुळे वडगाव शेरी मतदारसंघात भाजपाला संधी मिळणार नाही हे ओळखून बापूसाहेब पठारे यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत संधान बांधून निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची तयारी केली आहे. बापू पठारे हे पूर्वश्रेणीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते देखील आहेत. तर दुसरीकडे परवा झालेल्या भाजपाच्या बैठकीत पदाधिकाऱ्यांनी वडगाव शेरी मतदारसंघावर दावा सांगितला. येथे भाजप उमेदवाराला संधी मिळणार नाही तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला प्रचार करणार नाही असं पवित्रा पदाधिकाऱ्यांनी घेतला. आमदार सुनील टिंगरे यांना भाजप पदाधिकाऱ्यांनी विरोध देखील केला. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.